नवी मुंबईत गुन्हे शाखेची मोठी कारवाई, सव्वीस लाख अठ्ठेचाळीस कोटींचे अंमली पदार्थ नष्ट. नवी मुंबई नशामुक्त अभियानाअंतर्गत नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडून सव्वीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले. Mumbai Waste Management Company, Taloja M I D C येथे आमदार मंदा म्हात्रे, पोलीस सहआयुक्त संजय येनपुरे आणि अपर पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांच्या उपस्थितीत नष्ट करण्यात आला. अभियानाअंतर्गत एकोणऐंशी गुन्ह्यांमधील अकरा लाख एकसष्ट कोटींचे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले होते. अंमली पदार्थाच्या मोठ्या व्यवसायात सामील सात आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई, P I T N D G S अंतर्गत तीन प्रस्ताव शासनाकडे पाठवले आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवले असून नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे या मोहिमेला अधिक गती मिळत आहे. मनोज भिंगाडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.